असू द्या कारभारी पाटील, तुमच्याशी लगीन नाही बाई जमायचं, तुमच्याशी लगीन नाही जमायचं. मी इकडं त्र्यंबक पाटलांना शब्द दिलाय, ते अजून माझ्या भरोश्यावर तसेच आहेत. पण असू द्या, तुम्हाला माहिती आहे का तुमच्याशी लग्न करायला का तुम्हाला साधी सुधी भिकारीण वाटली वय? अहो खूप पोचलेली भिकारीण ही. नरेंद्र मोदी साहेब मला बघायला आले आणि मोदी साहेब मला काय म्हणले माहिती आहे का? मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है मेरे दिल में कमल का फूल खिल गया है, मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है. मोदी साहेबांना मी नाही म्हटले. मोदी साहेबांना म्हणलं तुमच्याशी लगीन नाही बाई जमायचं, मी त्र्यंबक पाटलांना शब्द दिला आहे. मी दररोज एका एकाला शब्द देते पण लगीन कोणाशीच करीत नाही. पवार साहेब, शरदचंद्र पवार साहेब मला बघायला आले. पवार साहेब आले तसे भर पावसात मला म्हणले बरं का, काय म्हणले? जमतं जमतं. पवार साहेबांचं नाव घेतलं म्हणजे थोडंसं जड जातं बरं का, सोपा नाही तो आवाज. पवार साहेब मला बघायला आले आणि मला म्हणले,
आज या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते मंडळी, सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि असंच माझ्यासुद्धा पाठीशी या भिकारीण बाईचा हात असावा.
मागे
आणि आज एकाची साऊंड सिस्टीम लावली आहे. दादा नुसतं मागं पुढं मागं पुढं मागं पुढे जे करताय अगदी व्यवस्थित का म्हणून सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवार साहेब मला बघून गेले. नंतर दादा कोंडके आले बरं का. दादा कोंडके आले म्हणल्यावर आता विको पाहिजे. दादा कोंडके आले तसे दादा कोंडके एकटीने आले बरं का ताई, त्यांच्या मावशीला सोबत घेऊन आले. मावशीला सोबत घेऊन आले तसे दादा कोंडके मला काय म्हणतात त्र्यंबक बाबा, दादा कोंडके मला म्हणतात, त्यांच्या मावशीला म्हणतात, मावशी सांभाळा मावशी, आपल्या गावात काही देखणी भिकारीन बाई आली मावशी, मला या बाईसोबत लगीन करायचं लगीन, हिला माझी राणी बनवून ठेवतं, राणी समाधी बोंबला.
म्हणलं हे जरा जास्तच गडबडीत दिसतंय. दादा तुमच्यासोबत लगीन करून तुम्हाला काय नावानं हाक मारू, दादा इकडं या, दादा तिकडं जा. त्याच्यापेक्षा म्हणलं दादा तुम्ही रक्षाबंधनला या, राखी बांधते, विषय क्लोज. दादा निघून गेले. दादा निघून गेले तसे निरोभाऊ आले की आपल्या मराठी पिक्चरचे जुने विलन निळूभाऊ फुले. निळू फुले मला बघायला आले तसे निळू फुले मला काय म्हणतात माहिती का? बाई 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 वाड्या म्हणलं मुडदा भाड्याच्या घरात राहतो मला खुशाल वाड्यावर बोलावतं, लाज सुद्धा वाटत नाही. तिथंच नाही म्हणून टाकलं, ते सुद्धा निघून गेले. मग नाना पाटेकर बघायला आले. नाना पाटेकर आले तसे नाना पाटेकर त्यांच्या क्रांतीवीरच्या अंदाजात मला काय म्हणतात माहिती आहे का गणेश महाराज? इतकंच म्हणले. पुढे बोलायच्या लायकीचेच नाही राहिले ते. मायला पाहिलं चांगले चांगले घाबरा त्या. नाना पाटेकर सुद्धा मला बघून कटाळून निघून गेले, त्यांना सुद्धा मी नाही म्हटले. नंतर मला बघाया सलमान खान आला की, त्याला कुठं दम निघतो. सलमान खान आला तसा म्हणला, बायडे लगीन करीन तर तुझ्याशीच. म्हणलं सलमान नाही जमायचं. म्हणलं कसं काय जमायचं नाही, मी लगीन करीन तर तुझ्याशीच. म्हणलं अरे येड्या, अरे सलमान जरा वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पण बघायला आलता, अजून तसाच वय म्हणे, अजून तसाच आहे. म्हणलं आता लगीन करीन तर तुझ्याशीच करीन, नाही तर तसाच राहीन. म्हणलं तसाच राही, अजून कपडे काढून हिंडतोय तसाच, बॉडी दाखवीत. काय सांगावं, अजून सुद्धा त्यानं लग्न केलं नाही. कारभारी बाबा तुमच्यासोबत लगीन माहीत जमायचं बाई, पण जाताना एक पी देऊन जाईन, जाताना थोडा का ना तुमच्यासोबत लगीन करून जाईन. असो. अन केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे.
हॅलो. आ केसारी फणी गे मैना काळी पोत म्हणे गे.